कुठं गेलेला तू? कुठं गेलेला? चल हा थांब जरा, चप्पल घालू दे. तिकडं नाही, हा बो इकडं कुठं, चल इकडून, चल इकडं. हा आज जर स्वच्छ केलंय जित्यानी, मस्त झाडून घेतले आमच्या. हे बघा, हा आमचा झाडूवाला <laughs> जित्या, झाडूवाला नाहीये बरं का, पण बिचारा घेतो आपला झाडून. त्याला सांगितलं ना जित्या झाड, कारण टायगरचे पप्पा घरी नाहीत ना, ते नव्हते. मग म्हटलं जितू झाड जरा, तर त्याने हा बघा एवढा पाला पाचोळा सगळा गोळा केलाय. आणि टायगरला मस्त सुसूला आता शेड मोकळं झालंय ना. पॉटी नाही करत हं माझ्या टागुडी इथं, पॉटीसाठी टायगर एकदम वरती जातो तिकडे डोंगरात. म्हटलं चला झाडांच्या फांद्या लावलेल्या त्या फुटल्यात का नाहीत बघूया. तर इथं मी पहिले एक लावलेली, हा गुलाबाला फुटलेत बघा, इथून एक फुटलं, इथून आता फुटणार, डोळे फुटले निघालेत म्हणजे डोळे त्याचे. आणि इथं हा हेला पण बरोबर, हे पण मस्त. हे बघा अजून एक कुठे लावलेली, हा इथं ही पण चांगली फुटले. हे बघा, हे ना पालव्या चांगल्या फुटल्यात. आणि हिला पण फुटल्या. टागुली पण आली माझी बघायला. टायगरला असं फिरायला लागतं. चला चला आपली झाडं बघूया. हे आपलं डस्टर पडलंय तागुडी इथं, हे बघा आमचं डस्टर पडलं इथं पावसाने. काल खूप पाऊस होता. थांब थांब, नो नो, वास नाही घ्यायचं, नो. गोगल गाय आले, ही बघ, ही बघ गोगल गाय, तिला ते तिकडे टाकून. कडुलिंबाचं वाव मस्त छानपैकी याला मस्त काठीने बांधलेलं मी इथं जाळीत लावलेलं, छोटंसं होतं. इथे कसले आले ते उपटून टाकू दे, त्याच्यामुळे ना दुसरी पण झाडं यायची नाहीत. तिकडे एक नारळाचं लावलेलं आहे पायपाच्या पलीकडे, ते बघा, ते बघा, ते पण उगवणार चांगलं. आणि बाहेरून माझं गार्डन हे इकडचं आहे असं, आपला छोटा नारळाचं झाड आणि हे मोठं. यावर्षी बहुतेक त्याला नारळ येतील. बघा बुंदा किती मोठा झालाय. टायगर बघा माझा कुठं जाग्याला आहे, उभा राहिला बघा माझा हिरो कसा जाऊन उभा राहिलाय. तागुली आहे ना, मस्त वरून बघतोय मम्मा कुठे आहे, काय करते ना. तागुली का करते तू तिथं? हे बरा रुक भैया, मच्छी वाला आ गया, आजा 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 आजा, चलो.
त्याच्यामुळे त्याला घाम आला.
अरे अरे मच्छीवाला आला, बरं झालं, पावसा पाण्यातून मच्छी नव्हती. चला आजा आजा, रुक उतार, क्या क्या मच्छी है देखने दे.
हलवा आहे, कोलमी आहे, और ये क्या बोलते इसको?
त्यांना हलवा कोळंबी बोंबील
सौंदला
पावसातून पण चांगली सौंदेली आहे, सौंदेली नवीनच काही सौंदेली मी खाई नहीं कभी ये सौंदेली, लेकिन ये रावत जैसा लगता होगा.
नाही नाही, चांगली आहे, काटा मस्त त्याला.
खाएगा नहीं मेरा बाबला, मेरा बाबला बच्ची खाता नहीं, खाली बास लेता है इसका.
काटा नाही.
देख देख, खाली बास लेगा, खाएगा नहीं. बाबुडी, हे माझ्या डोक्यात काय पडलं?
थांब रे. ऐसा.
टंबुरं पडलं ते. ते बघ टागुली पडलं, ते बघ अजून पडलं. भेंडीचे टंबुरे पडतायत. हे बोंबील कैसा दिया?
सौ का चार.
हे एवढूशे बोंबील?
ताजा.
हा तो ताजा है तो काही जिंदा तो नहीं है ना?
अरे ताजा आहे मग काय, शंभरला चार कोणता हिसाब आहे?
हाँ ना, असं करतो का रे तू?
है?
नहीं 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 करेगा, अच्छा से लगाएगा.
अभी देख देख, तेरे को सब लोग देख रहे हैं, मैं सब देखेंगे तो, तो फिर तेरे से ही मच्छी ले लेंगे.
हाँ
अच्छा
हाँ अभी तेरा तू यूट्यूब यूट्यूब पे जाएगा अभी.
हाँ, जाना पड़ेगा उधर ना.
हाँ तो तू फेमस हो जाएगा, है ना? तो तू मेरे को मच्छी सस्ता देने का बस.
हम्म हम्म. चल लेके आओ, लेके आओ फ्रेश.
मैं तेरी इतना पब्लिसिटी कर रही हूँ भाई, देख है ना?
हम्म.
तो ठीक से बोल, मेरे को बोंबिल चाहिए.
अच्छा
अरे पण शंभरला चार म्हणजे कोणतं मामी हिसाब?
हो ना.
हलवा पण मस्त आहे, पण बहुतेक मला वाटतं
हम्म पण हलवा नको, मला बोंबील पाहिजे होते. अरे सौंदेली
सौ का तीन.
तीन.
आई.
अरे क्या पापलेट है क्या ये?
पापलेट से भी खाने में अच्छा. आपको सच बता रहा हूँ, ये सबसे अच्छा.
ये इतना छोटा छोटा है, मैं तो बोले सस्ता रहेगा.
ये छोटा ही आता है, थो, ये थोड़ा सा बड़ा रहता
नाही नाही नाही
हाँ
है तो दो सौ का चार पाँच.
मामी, हे लुटायला बसलाय आपल्याला.
हाँ
हाँ मैं डेली आता है.
ये लुटने को बैठा है फिर अपने को.
<laughs> लेकर दीजिए फटाफट.
अरे काय लेके आओ फटाफट.
नाही नाही नाही, ऐसा नहीं होता.
तू बोंबीलचे मला पहिले बार्गेनिंग कर, किती देणार
हम्म.
हाँ देता है, हाँ देता है आपका.
ते सांग. ठीक से बताओ क्या वो चार और तीन बोलेगा तो क्या ले लूंगी और कैसा खाऊंगी और क्या खाऊंगी, उसमें क्या निकलेगा?
एवढं कुशाने काय होणार मामी?
बघ ना,
ते हाय का जीव तरी आहे का त्याला?
बघ ना त्या बोंबलामध्ये काय आहे काय. तू बोलतो ताजा आहे, ताजा आहे तो क्या होतो कितना भी. हे हे येडा झालास काय?
शंभरला चार
हा बघा मच्छीवाला कसा करतोय.
मामी, शंभर मध्ये आपण अर्धा किलो मटण आणू खाली,
हो ना, चिकन आणू ते पण आम्ही.
एक नंबर होऊन जाईल.
मग कितना? पाच. अरे काय तू काय येडा झालास काय?
सात ही लो दीदी, सात ही लो.
आठ करके दे दो, आठ दे दो, मैं कोलंबी भी लेने वाली हूँ.
नहीं दीदी, मैं अभी आ, आपका नीचे वाला रूम पे मैं छः दिया था तो.
हाँ ये इधर है वो उसको.
हाँ छः करके दिया, झूठ नहीं बोलेंगे. वो भी लिया, उसका बिल लिया ना तो.
पण मामी हे फायदा नाही होणार मामी.
हाँ वो बिल्ली को लेती मालूम है.
मामी फायदा नाही होणार मामी, फुकट पैसे घालवले.
बघा मच्छीवाला असा करतोय आम्हाला. आता आम्ही बघू कितीला काय देतोय तो. मी जाते घरामध्ये टोप आणायला. नाही आठ देऊ शकत तू.
सात दिले.
सात नहीं दीदी, दिया ना सात नहीं सर, उतना
एक छोटा डाल ना. ऐसा काय,
हम्म, कोलंबी डाल, चल सौ का, सौ का डाल कोलंबी.
पहिले साईडला काढून द्या, पहिले साईड में निकाल.
हाँ नाही जाऊ दे जाऊ दे, दे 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 दे.
नहीं सात
इतना भरोसा है, हम लोग भरोसा रखते हैं भाई.
हाँ. अरे बोंबिल के ऊपर इतना दिख रहा है.
नहीं नहीं, वो कटोरा में है, इसके लिए दिखा.
चलो ठीक है, जाने दो. घेतली ही बघा मस्त मोठी मोठी कोळंबी आहे आणि बोंबील. तर दुपारी आता मस्त कोळंबी बोंबील बनवणार. आपण जे सकाळी बोंबील घेतले ना, तर ते बोंबील आता आपल्याला फ्राय करायचे.
हम्म.
तर मी इथं आलं आणि लसूण हां याची खलबत्त्यातच अशी कुटून बारीक अशी पेस्ट केली.
हम्म. हम्म.
ओके, तर त्यामध्ये थोडंसं थोडीशी हळद, हां मसाला आणि मीठ हे एकत्र करून घ्यायचंय.
हम्म.
कोकमचा आगळ म्हणजे कोकम ज्यूस थोडासा, आणि त्यानंतर हे थोडंसं तांदूळाचं पीठ, हे सगळं एकत्र करून घेते. तर ही बघा ही अशी पेस्ट तयार झाली. आता या पेस्टमध्ये आपल्याला ही बोंबील घालायचे. तर बोंबील बघा आता थोडेच होते ना, जास्त नव्हते बोंबील, कारण मी थोडेच घेतले.
हम्म.
आम्ही तिघंच आहे आणि आता आई आले तर चौघं जण आहेत. तर मी बारीक बारीक बोंबील होते. आता पावसाळ्यात कसं जास्त मच्छी मिळत नाही, कारण बोटी बंद असतात, पण तरी थोड्याफार बोटी जातात ना, मग अशी मच्छी येते थोडी थोडी, तर त्यातच आपलं समाधान मानायचं, जे भेटेल ती घ्यायची है ना.
हम्म.
आणि आता हे बोंबील सगळे यामध्ये घोळवून घ्यायचे, म्हणजे याला चांगलं लावून घ्यायचं. आणि बोंबील मी असे या कपड्यामध्ये बांधून ठेवलेले थोडा वेळ, म्हणजे त्याचा पाणी आहे ना तो ऑब्झर्व होऊन जातो. पाट्याखाली पण ठेवतात, पण आता पाटा नाही आहे माझ्याकडे, माझा पाटा गावी आहे, त्यामुळे मी कपड्यातच बांधून ठेवते. आणि हे सगळे आता मस्त याला लावून ठेवायचं. तोपर्यंत मी इकडे एकीकडे कोळंबीचं रस्सा बनवून घेते. ठेवलं आहे त्यामध्ये आता हे पाच सहा कढीपत्त्याची पाने घालून घेते. आणि इथं कोळंबी साफ केले मी, ही बघा. आणि त्यामध्ये एक बटाटा चांगला असा बारीक कापून घेतलाय.
हम्म. हम्म.
आणि कोळंबी बघ कशी मस्त मोठी मोठी आहे ना.
हम्म.
कढीपत्ता तडतडायला लागलाय. तर आता यामध्ये हळद, मसाला दोन चमचे लाल मसाला आणि एक चमचा गरम मसाला.
कूल. आता ही कोळंबी आणि बटाटा, कोळंबीमध्ये बटाटा टाकला ना मस्त चव लागते. आणि त्यामध्ये जर अजून वांग असेल ना एक नंबर. आम्ही असंच करतो, आमच्या कोकणात असंच करतात. तर वांगा नव्हता म्हणून मी वांग काय घातलं नाही, म्हणून मी बटाटा जास्त घातलाय. मोठ्या आकाराचा बट-, बटाटा घेतला. यामध्ये आता टोमॅटो, पाणी, वाटलेला मसाला यामध्ये घालून घेते.
हम्म.
चवीनुसार मीठ. आता याला चांगला शिजवून देते. आणि जेवढं मला आता म्हणजे कसं याला जेवढं ते घट्ट पाहिजे तेवढंच मी पाणी घातलंय, जास्त नाही घातलंय. हे बघा, आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे तेवढं पाणी टाकलंय मी. आता हे शिजल्यावर पण थोडंसं कमी होईल है ना. आपण मच्छी तळून घेऊया बोंबील. तर आज खूप लेट झालाय आम्हाला, अगदी पावणे तीन वाजलेत आता. सगळी पोरांच्या पोटात आमच्या कावळे कावकाव करायला लागलेत. खूप लेट झालं.
बिचारा इथं समोसे खातोय समीर.
हा ना, समोसे. हे बघा आता हे रवा आहे ना, तर रव्यामध्ये आपल्याला हे बोंबील आहे ना मस्तपैकी घोळून घ्यायचे असे.
हम्म.
हां हां.
मग ते कुरकुरीत होतात ना.
आणि बोंबील तळता ना, गॅस आहे ना हा फास्ट ठेवायचा, कारण बोंबीलमध्ये पाणी असतं ना, तर ते पाणी पटकन शोषलं गेलं पाहिजे. तर हे बघा आता हे तळून घेते मी सगळे, आणि तळून झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. आम्हाला खूप लेट झालंय जेवायचं. पोरांच्या पोटात कॉक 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 कावळे कोकायला लागले. आणि तो खातोय तिकडे समोसे. समोसेवाला आलाय दरवाजात, त्याच्याकडून समोसे घेतले आणि खातोय. आता काय करणार, भूकच लागली, सकाळी नाश्ता पण आहे त्यांनी केलाय. चला आता हे तळून घेऊया आपण पटापट. आ, हात भाजला.
हो.
कुरकुरीत bombilfry तयार आहेत मस्तपैकी. आता मी सर्वांना जेवण वाढते. आमचे ताई आले ना की पहिले आमचं आईला ताट भरलेलं असतं, त्याच्यानंतर आम्ही जेवण देतो आहे ना गं.
हम्म. आणि ते स्पेशल ताट आहे जे आईसाठीच फक्त आम्ही देतो, कारण ते अगदी थोडंसं खातात.
ते आईसाठीच यूज करतो आम्ही फक्त. हां, मग त्यांना प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळं असं हे एकाच ताटामध्ये सगळं जातं बरोबर असं आहे.
हा.
तर मस्तपैकी रस्सा झालाय तयार कोळंबीचा. आता आईला जेवण सर्विंग करतो. आईला जेवण
समीर आईला जेवण नेऊन देतोय.
आईला जेवण आलं. आज छान छान जेवण बनवलंय माझ्या सुनानी.
हो.
आज जेवायचं पोटभर.
हा.
पाऊस पण भरपूर आहे.
बोंबील बोंबील थोडे झाले आहे ना.
हम्म.
अगं तू देतच नव्हता सकाळी.
हम्म.
How is the taste?
हम्म. एक नंबर आहे रे समीर. बोंबीलची टेस्ट केली, अद्रक लसूण टाकलंय ना, एक नंबर, अप्रतिम खरंच ना.
चालेल ना? अप्रतिम.
आता नेक्स्ट टाइम मी जरा नेक्स्ट टाइम जरा जास्त गेला असंच खाऊशी वाटतंय बघ ना.
समीर,
मी असंच खातोय.
हम्म. आता
समीरला दाखवा.
एकदम मस्त मीठ बा तिखट वगैरे सगळं व्यवस्थित. आता मी हे कोळंबी खाऊन टेस्ट करून बघते. पण कोळंबी लय मोठी मोठी होती ही बघा, शिजून एवढी एवढी झाली तरी पण.
हम्म.
आता ही हम्म मस्त एकदम थपथपीत केलं. आणि मी या कोळंबीचं कालवण आहे बघा, कालवण आम्ही बोलतो, रस्सा कालवण तुम्ही जे बोलत असेल ते, पण आमच्या तोंडात शब्द कालवणच जास्त करून आहे.
हा. हम्म. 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 कोण कोण सालन पण बोलतं.
हम्म.
हम्म.
या सर्वांनी जेवायला टेस्ट करून सांगितलं तुम्हाला, खूप छान झालं आणि तुम्ही नक्की करून बघा अशी बोंबील, खास करून अशी bombilfry करून तुम्ही नक्की बघा. आणि जास्त तेलही नाही लागलं याला तळायला, पटकन झाले.
बाय.